मी विनोद नाठे, भूमिपुत्र फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे. मी महाराष्ट्रातील सर्व जनतेला आज एक या ठिकाणी एक निवेदन करणार आहे. काय झालंय, आज मी सकाळी पेपर उघडला आणि मी पहिल्या पानावर बातमी वाचली की जितेंद्र भावे यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. आता हा जितेंद्र भावेंवर नाही आहे, हा गुन्हा दाखल झाला आहे तो प्रत्येक सामान्य माणसावर. कारण जितेंद्र भावे सरकारी कार्यालयामध्ये का जातो? मी फाउंडेशनच्या माध्यमातून सरकारी कार्यालयामध्ये आम्ही का जातो? जेव्हा जनतेचे प्रश्न आमच्याकडे येतात, आम्ही ते प्रश्न घेऊन त्या अधिकाऱ्याला तो त्याचं कर्तव्य नीट बजावत नाही, तो त्याच्या कर्तव्यामध्ये कसूर करतो. आणि ज्याला जनतेच्या करातनं त्याला जो पगार मिळतो त्या पगारात तो त्याचे कर्तव्य विसरून जातो. आणि जेव्हा जनतेकडनं पैसे घेतो, लाच घेतो, रिश्वत घेतो आणि जनतेचे कामं करत नाही, मग त्याला जाऊन जाब विचारला की मग त्यांनी काहीतरी एक तर मागे होतं तीनशे त्रेपन्न सरकारी कामात अडथळा, आता काहीतरी म्हणे विनयभंग. परंतु माझं या माध्यमातून सर्व सरकारी अधिकाऱ्यांना, महिला अधिकाऱ्यांना माझं या माध्यमातून एक आव्हान आहे. अरे आम्ही आहे ना, जेव्हा कार्यालयात येऊन भांडतो ना, आम्ही तुमच्याशी नाही भांडत, आम्ही तुमच्या खुर्चीशी भांडत असतो, त्या पदाशी भांडत असतो. आम्हाला हौस नाही त्या खुर्चीवर कोण बसलंय, बाई बसली, पुरुष बसलाय, आम्हाला काय घेणं त्याच्याशी. मग आमची लढाई ही त्या खुर्चीबरोबर असती, तुमच्या पदाबरोबर असती. मग तिथं काय संबंध? आणि ओ महाराष्ट्रातील पोलीस बांधवांनो, तुम्हाला एक विनंती आहे, कोणत्याही घटनेमध्ये आपण काय बघतो, त्याचा उद्देश बघतो. एखादी स्त्री आहे, विहिरीत पडते म्हणून तिचा हात धरला, आणि एखादी स्त्री आहे तिची छेड काढण्यासाठी हात धरला. हात धरणं ही क्रिया सारखीच आहे, परंतु तुमच्या डोक्यात काय विचार होता? तिला वाचवणं होता, मदत करणं होता की तिची छेड काढणं होता? तो उद्देश तर बघा ना. भावे गेले असतील, भावे बोलले म्हणजे प्रत्येक मग उद्या महिला अधिकारी असेल का तिथे जाऊन त्यांना जाब कुणी विचारायचंच नाही. मग त्यांनी लगेच मला लज्जा वाटली, अरे मी ह्या काय प्रकार आहे? म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि माय मावल्यांनो, तुम्हाला महाराष्ट्रातील तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, अरे एकविसाव्या शतकात विज्ञान युगात आपण एवढी प्रगती केली, मानवाचं साधं नख बनू शकत नाही आणि स्त्रियांच्या पोटामध्ये माणूस तयार होतो. अरे ते स्त्रीत्व तुम्हाला देवपण देतं, म्हणजे ईश्वराच्या मानव निर्मितीच्या कार्यामध्ये तुम्ही थेट सहभागी आहे. मी माझ्या व्याख्यानांमध्ये सांगतो, या पृथ्वीवर जर देवानंतर कुणी देव असेल तर त्या माझ्या स्त्रिया आहे, आणि तुम्ही त्या स्त्रीत्वाचा बाजार मांडू नका. उगाच काहीतरी बांधावरून भांडण झालं, कुठं काहीतरी झालं, भावबंदकीत झालं, आप समोरचा आपल्याला ऐकत नाही, मग लगेच विनयभंग, त्याने माझा हात धरला, त्याने माझ्याकडे असं पाहिलं का मला लज्जा निर्माण झाली, आणि लज्जा निर्माण झाली का लगेच तीनशे त्रेपन्न लगेच विनयभंगाचा गुन्हा दाखल करायचा. पोलीस बांधवांनो, माझी विनंती आहे तुम्हाला, हे जितेंद्र भावे काय त्या कार्यालयामध्ये त्या बाईचा छेड काढायला गेले होते? काय त्यांचा उद्देश काय होता, हेतू काय होता? फक्त ती तिचं कर्तव्य व्यवस्थित करत नाहीये, ते जाब विचारायला गेले, जनतेचे प्रश्न घेऊन गेले. आणि आज प्रत्येक अधिकाऱ्याला असं वाटतंय की आम्ही ह्या देशाचे मालक आहे. ए बाबा, तुम्ही मालक नाही, एकशे चाळीस बेचाळीस करोड जनता ही जनता मालक आहे, म्हणून हे महाराष्ट्रभर टोपी घालून फिरताय का जनताच मालक आहे म्हणून.
आणि हे सगळं भावेसाहेब, हे बघा, महाराष्ट्रातील सर्व जनता तुमच्या बरोबर आहे.
Thank
हे बघा, तुमचं निर्भय महाराष्ट्र पार्टी असू द्या, भूमिपुत्र फाउंडेशन असू द्या, अनेक आमचे, आम्ही फक्त रस्ते आमचे वेगवेगळे, आमचा उद्देश एकच आहे. आम्हाला एकच म्हणणं आहे की देशातील जे नागरिक आहे त्यांना त्यांच्या अधिकाराची जाणीव करून देणे. आपण ह्या ज- कुठल्याच सरकारी कार्यालयामध्ये गेल्यानंतर असं वाटत नाही की ही जनता ह्या देशाची मालक आहे म्हणून.
तेच मालक वाटतात.
हा हा तेच मालक वाटतंय त्यांना असं वाटतं. म्हणजे आणि काय होतं, हे निर्डावले कशामुळं? कारण त्यांच्यावर लक्ष ठेवायला जे निवडून पाठवले ते पण त्यांच्यात सहभागी झाले. एकमेका सहाय्य करू अवघे हो श्रीमंत. तुम्ही संगनमत केलंय पुढारी आणि अधिकाऱ्यांनी आणि देशाला लुटायचं काम चालू आहे. म्हणजे पुढाऱ्यांनी अधिकारी वाचवायचे, अधिकाऱ्यांनी पुढारी वाचवायचे आणि मग जनतेने काय? हा, मग जनतेला तुम्ही काही अधिकार ठेवले नाही. म्हणजे कुठल्या कार्यालयामध्ये गेलं की अरे जनता, विदेशामध्ये जाऊन पहा तुम्ही, सर आणि मॅडमनी अधिकारी बोलत असतात नागरिकांबरोबर, परंतु इथं अधिकारी काय भाषेत बोलत असतो? हा, जसं काय त्याच्या दारात तो भिकारी आलाय, हाकलून द्या, ढकलून द्या. अरे मी मा पाहतो साहेब, महाराष्ट्रभर जेव्हा शेतकरी आहे ना, जेव्हा ह्या अधिकाऱ्यांच्या दारात जातो ना, त्याला एकदम असं जसं काही एकदम भिकारी आलाय दारामध्ये अशा पद्धतीने. अरे पण आणि मग तुम्हाला येऊन जा विचारला का मला म्हणता आम्ही शेतकऱ्याची पोर आहे. अरे शेतकऱ्याची पोर आहे, पण तुम्ही अधिकारी झाल्यावर बापाला विसरले ना. बापाला विसरले नसते तर तुम्ही त्या शेतकऱ्याला तिथं सॅल्यूट मारला असता आणि तो मारला पाहिजे, तो मालक आहे तुमचा. म्हणून मी महाराष्ट्रातील सर्व पोलिसांना या माध्यमातून एक विनंती करतो की तुम्ही गुन्हे दाखल करताना तो गुन्हा त्या त्याचा उद्देश तो होता का, त्याचा मोटिव्ह, त्याचा काहीतरी उद्देश पाहिजे ना. एखादी कृती आपण करतो त्याच्यात उद्देश पाहिजे. एखादा दरोडेखोर आहे, त्याने एखाद्या व्यापाऱ्याला अडवलं आणि त्याच्या पोटात चाकू खुपसला का? कारण त्याचं धन लुबाडायला. आणि जर एखादा डॉक्टर आहे आणि त्याच्या एखाद्या माणसाच्या पोटात अल्सरची गाठ आहे, तिने काढली तर तो मरून जाईल आणि त्याने त्याच्या पोटात चाकू खुपसला. आता धर कर्म धर्म संयोगाने दोघंही मेले, मग काय आता काय दोघांना खुनाचा गुन्हा दाखल होईल का? डॉक्टर होणार नाही, कारण डॉक्टरने पोटात चाकू खुपसलाय, परंतु ती अल्सरची गाठ बाहेर काढायला. तसं भावेंनी तिथं गेले, व्हिडिओ बनवला, तिला जा विचारला, परंतु तो कशासाठी? तुमचं काम नीट व्हावं, तुमचं कर्तव्य तुम्ही नीट बजावावं. आणि धर्म म्हणजे आहे काय? अरे जो कर्तव्य आहे ना आपलं, ते पार पाळलं की तुम्ही धर्म पाळला. हा, तुम्ही डॉक्टर आहात, उत्कृष्ट डॉक्टर व्हा. तुम्ही वकील आहे, उत्कृष्ट वकील व्हा. तुम्ही अधिकारी, उत्कृष्ट अधिकारी. तुम्ही चपराशी, उत्कृष्ट चपराशी व्हा. तुम्हाला जे नेमून दिलंय, तुमचं जे काम आहे ते तुम्ही प्रामाणिकपणे पाळलं की ते तुम्ही तुमचं कर्तव्य नीट पाळलं की तुम्ही धर्म पाळला. म्हणून माझं म्हणणं आहे सगळ्यांना, स्त्री पुरुष हा आमच्याकडे काही भेदाभेद नाही. आम्ही फक्त त्या अधिकाऱ्याशी बोलत असतो, त्या खुर्चीशी बोलत असतो. आणि कुठल्याही महिला अधिकाऱ्याला जर महिला म्हणून जर वावरायचं असेल, महिला अधिकारी म्हणून जर त्या खुर्चीवर बसायचं असेल तर सरळ राजीनामे द्या आणि घरी निघून जा.
कारण खूप मुलं आहेत बेरोजगार आहे, शिक्षण झाले, नोकऱ्या नाही, तुम्ही तिथं खुर्च्यांना अडून बसलेले. जर तुम्हाला तुमचं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडायचं नसेल, तुम्ही ह्या जे देशाचे सेवक म्हणून जर तुम्हाला वावरायचं नसेल, काम करायचं नसेल, तर माझी सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही तुमची मस्ती, तुमचा मुजोरपणा तो घरी ठेवा. मग आम्हाला अशा नोकराची गरज नाही, अजिबात अशा नोकरांची आम्हाला गरज नाही. कारण मी परत एकदा सांगतोय, महाराष्ट्रातील देशातील सर्व जनतेला सांगतोय, हे पुढारी अधिकारी या देशाचे मालक नाही, या देशाचे मालक ही गोरगरीब जनता आहे. हे सगळे आम्ही आहे, म्हणून आम्ही आज तेच सांगतोय आम्ही जाऊन की ही जनता मालक आहे आणि आम्ही ते तुम्हाला फक्त तुम्ही नोकर असल्याची जाणीव करून देतोय. आणि मग तुमचं पित्त खवळून येतं की एक सामान्य माणूस आमच्या दारात येऊन आम्हाला प्रश्न विचारतो. ए बाबा, अरे पण तोच तुम्हाला पगार देतोय. लोकशाहीचा अर्थ माहितीये का? छत्रपती शिवाजी महाराजांनी या पृथ्वीवर चारशे वर्षापूर्वी लोकशाही राज्य निर्माण करून या देशाला लोकशाही दिली. हे लोकशाही युग कोणी दिलंय? छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलंय. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा घटना लिहिली, त्या घटनेच्या प्रस्ताविकात म्हटलंय, मला घटना लिहिताना अजिबात कष्ट पडले नाही, कारण माझ्या पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. आणि
रयतेचं राज्य.